आणि एक फॅशन झालेली आहे हिथं आणि वर. एक स्वतःला म्हणतो पाणीदार, दुसरा स्वतःला जलनायक म्हणतो. तुम्ही सगळ्यांनी सांगा, आदरणीय पवार साहेब आहेत, विजयसिंह मोहिते पाटील साहेब आहेत, रामराजे साहेब आहेत, यांनी कधी सांगितलं का मी केलं मी केलं? ही सगळी मंडळी आम्ही केलं म्हणते, आम्ही सगळ्यांनी आणलं तुमच्यासाठी. हित मात्र आम्ही केलं, मी केलं फक्त. मी तुम्हाला एवढंच सांगतो, साहेबांनी मला उभं केलेलं आहे, मी आयुष्यात असली लेबल लावणार नाही. माझी इच्छा आहे की इथली जी ज्या लोकांची सगळ्यांची जनभावना आहे, ज्या अपेक्षेनं तुम्ही माझ्याकडे बघताय, ज्या विश्वासाने साहेबांनी मला उभं केलेलं आहे, मला पाणीदार नाही व्हायचं, मला माझ्या शेतकऱ्याला पाणीदार करायचं आहे, त्याच्या शिवारात पाणी आलं पाहिजे.